मित्रांनो, माझं नाव वंदन मोखाळे. आजच्या धावपळीच्या जीवनात वाचन संस्कृती लोप पावली आहे. इच्छा असून देखील पुस्तक घेऊन बसायला कुणाकडे वेळ उरलेला नाही. त्यामुळे असं झालं की आपण जीवनोपयोगी साहित्यापासून दूर झालेलो आहोत, जेणेकरून आपण आपल्या पुढील पिढीला काय बहाल करून जाणार हा एक मोठा यक्ष प्रश्न सर्वांसमोर उभा ठाकलेला असेल किंवा नसेलही. कारण अन्न, वस्त्र, निवारा आणि इतर समस्यांचे निराकरण करण्यात इतके गुंतलो, व्यस्त झालोत की असल्या बाबींकडे आपले लक्ष जातच नाही आणि त्यामुळे वाचन संस्कृती शेवटची घटका मोजताना दिसत आहे. माझा या व्हिडिओ या चॅनलचा मुख्य उद्देश हाच की हे अमूल्य साहित्य आपणापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न असेल. चला तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. के.सी. ठाकरे यांनी लिहिलेले श्री sant gadge baba या पुस्तकाचे आता वाचन आपण करूया. श्री संत गाडगे बाबांचा संदेश. खरा देव ओळखा व त्याचीच सेवा करा. बाप हो, देव तीर्थात किंवा मूर्तीत नाही, तो तुमच्या समोर दरिद्री नारायणाचे रूपाने प्रत्यक्ष उभा आहे. त्याचीच प्रेमाने सेवा करा. भुकेल्यांना जेवण, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, गरीब मुला मुलींना शिक्षणासाठी मदत, बेघरांना आसरा, अंध पंगू रोग्यांना औषधोपचार, बेकारांना रोजगार, पशु पक्षी मुक्या प्राण्यांना अभय, गरीब तरुण तरुणीचे लग्न, दुखी व निराशांना हिंमत. सेवा परमो धर्म हाच आमचा रोकडा धर्म आहे. हीच खरी भक्ती व देवपूजा आहे. लोकहितवादी दिनोद्धारक कर्मयोगी श्री sant gadge baba. मला कुणी शिष्य नाही, मी कुणाचा गुरु नाही. तर असा होता गाडगे बाबांचा संदेश. प्रकरण पहिले. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा. सखू महाकारभार आटोपला. मराले शेवटी मी लोकाच्या उंबरठ्यात येऊन पडलो.
मेल्यावर मले जायाले पैसा लोकाचाच. काय ना आली असर हे अवदसा. देवकरांच्या दारून काहीचे हे देव अन काहीचे हे दगड गोट्याचे देवकोरे. दारूच्या पायी घरदार वावर जमीन मान मर्यादाले सोडलं अन संसाराचे कोयसे झाले. आता महा ऐक, आताच्या आत्ता तो खंडोबा आणि ती आसरा अन ते सर्वेच्या सर्वे देवपाटातले दगड गोटे दे फेकून. भुले नाहीत एक आणखी एक काम, आपल्या लाडाच्या डेबूला वारा नको लागू देऊ ह्या देवी देवीचा. नरमीय राहू दे त्याले अन देव देवी अन देवकऱ्याच्या पापापासून. अरे कायचे हे धरम अन कुई धरम, या खोट्या देवायले कोंबले बकऱ्याचे इनाकारण कापण्याच्या पापी फंदात मी पडलो नसतो तर दारूच्या नादात कायले गोयलो असतो. लोकाले कामून बदनामी देबाव. माझ्याजवळ पैशाचा आसोरा होता, तथुरोक मले त्यानंही दारूसाठी कोरलं. लोक तसेच असतात सखू, पण आता देबूजीले सांभाळजो बरं. तो पिसाट देवाले न मानणारा झाला तरी बरं होईन, पण त्याले या बकरे खाऊ आणि दारू पिऊ देवाच्या नाद लागू देऊ नको बरं. सखू, माझा कारभार आटोपला. इतके बोलून झिंगराजीने प्राण सोडला. सखूबाईने हंबरडा फोडला. वराडातील अमरावती तालुक्यातील कोते गावची ही सन 1884 सालची गोष्ट. झिंगराजी हा शेणगावचा घरंदाज नागोजी पाटलाचा नातू. घराणे सुखवस्तू जातीने परीट, तरी मुख्य व्यवसाय शेतीचा. गोठा गाई म्हशी बैलांनी डंबरलेला. परीट जमात मागासलेली, तशात नाक्षर अनेक अडाणी रूढी, भलभलती कुलदेवते, त्यांना नेहमी द्यावा लागणारा कोंबडे बकरे दारूचा नवस यांचा कहर माजलेला. कोणी कितीही शहाणा असला, विचारी असला तरी जमातीच्या मुरवतीसाठी वर्षातून एकदा तरी देवकार्याचा धुडगूस घालून दारूच्या पाटात बकऱ्याची कंदुरी प्रत्येक घरात झालीच पाहिजे, असा त्यांचा सामाजिक दंडक. घरातल्या हव्या त्या बऱ्या वाईट भानगडीसाठी खंडोबाला, आसराईला किंवा गावदेवाला संतुष्ट करायचे म्हटले का आलीच कंदुरीने दारू.
मूल जन्माला आले तरी कंदुरी, तान्या मुलाला पडसे ताप खोकला आला, बोलवा भक्ताला देव खेळवायला, कापा देव गाव देवापुढे कोंबडे, दाखवा दारूचा नैवेद्य, लावा त्याला अंगारा, का म्हणे होणारच ते खडबडीत. देवकार्य केले म्हणजे पाहुण्यांच्या बरोबरीचे यजमानानेही दारूचा एक घोट तरी घेतलाच पाहिजे. घेतला नाही तर देव कोपणार, अंगावर नायटे गचकरण उठणार, घरादाराचे वाटोळे होणार. अशा धमकीदार धर्मसमजुतीपुढे मोठमोठ्या मानी माणसांनी इच्छा असो वा नसो मान वाकवून दारू प्यावीच लागते. देवकार्याचं कशाला, पाहुणा रावणा आला की त्याच्यासाठी मटणाचा बेत नसला तरी दारूची बाटली आणलीच पाहिजे. दारू देणार नाही तो यजमान कसला नि घरंदाज तरी कसला. सारी परीट जमात असल्या फंदात अडकलेली. पण बिचारा झिंगराजी त्या चरकातून सुटणार कसा? बरीच वर्षे त्याने दारूचा मोह टाळून संसार व्यवहार कदरीने केला. अखेर आजूबाजूच्या नावाने तो देवकार्याच्या निमित्ताने अट्टल दारुड्या बनला. दारूचे व्यसन लागायला काय तो अवकाश असतो. ते लागले का संसाराच्या नौकेला हळूहळू भोके पडू लागतात. ती केव्हा सफाचाट रसातळाला जाईल हे ज्याचे त्यालाही समजत उमजत नाही. सर्वस्वाला मुकून झिंगराजी फुफ्फुसाच्या रोगाने अंथरुणाला खिळला. घरदार, शेतवाडी, गुरेढोरे आधीच वाटेला लागलेली विष खायची फद्या जवळ उरला नाही. जवळ बायको सखुबाई आणि सन 1876 साली जन्मलेला एकुलता एक मुलगा डेबूजी. दोन वेळा साजऱ्या व्हायची पंचायत, तिथे कसले आले औषध पाणी. भरभराटीच्या ऐन दिवसात झिंगराजी शेठ, झिंगराजी शेठ म्हणून तोंडभर वाहवा करून त्यांच्या पैशाने दारूबाजीच्या मैफिली उडवणारे आता थोडेच त्यांच्या वाऱ्याला उभे राहणार. शेणगावच्या भुलेश्वर भुलवरी नदीच्या पलीकडे कोतेगाव, तेथे त्याचे मावस भाऊ यादवजी आणि जयरामजी राहत होते. त्यांनी या पतित कुटुंबाला आपल्याकडे नेले. त्याच ठिकाणी मरणाला मिठी मारण्यापूर्वी झिंगराजीने सखुबाईला प्रारंभी उपदेश केला. मुलगी परत घरी आली. मूर्तिजापूर तालुक्यात दापुरे गावी तिचे माहेर होते. वृद्ध आईबाप हयात असून कर्तबगार भाऊ चंद्रभानजी घरदार शेतवाडी पाहत होता. 60-65 एकर जमीन, नांदते मोठे घर, 10-12 गुरेढोरे.
घराणे चांगले सुखवस्तू होते. म्हाताऱ्या हंबीररावला झिंगराजीच्या मृत्यूची बातमी समजताच त्याने चंद्रभानजीला पाठवून सखुबाईंनी डेबूजीला घरी आणले. छोटा डेबूजी आता काही दिवस इतर मुलांच्या बरोबरीने खूप खेळला, बागडला, गावा बाहेर हुंदळायला, नदीत डुंबला, आईच्या हाताखाली राबला. एक दिवस तो चंद्रभानजी मामाला म्हणाला, मामा, गुरे चारणीसाठी नोकर कशाला हवा आपल्याला? मी जात जाईन रोज आपली गुरे घेऊन चरणीला. मला फार आवडते हे काम. अरे बा, वाटला तसा हा पोरगा ऐत खाऊ दिसत नाही, याला कामाची हौस आहे हे चटकन ओळखून चंद्रभानजीने डेबूजीची गुरे चरणीच्या कामावर नेमणूक केली. डेबूजीच्या क्रांतिगर्भ जीवनाचा श्री गणेशा गुरेचरणीने झाला. खरेच लोकोत्तर युग पुरुषाच्या चरित्राचा ओनामा गुरेचरणीने होत असतो असे दिसत. यादव श्रीकृष्णाने बालपणी गुरेचरणीची दीक्षा घेतली होती. डेबूजीचे गोवारी जीवन. डेबूजीने रोज मोठ्या पहाटे उठावे, गोठा साफ करावा, शिळ्या भाकरीचा तुकडा चावून वर घोटभर पाण्याने न्याहारी करावी, दुपारच्या जेवणासाठी दिलेली कांदा भाकरीची पुरचुंडी बगलेत मारावी आणि गाई म्हशी बैल चरणीला घेऊन जावे. मध्यान्हीला सूर्य आला की गुरांना पाणी पाजून त्यांना सावलीत बसवायचे. आपण भाकरी खायची आणि रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी भजने गात जवळच आराम करायचे. कित्येक वेळा गुरे डेबूजीची नजर चुकवून शेजारच्या शेतात घुसायची. राखणदार तणतणत यायचा. डेबूजी या गुरांना वळवून आणून त्याची हात जोडून क्षमा मागायचा. या त्याच्या विनम्र वृत्तीला इतर गोवारी पोरे टिंगलीने हसायची. एखाद वेळी राखणदाराची चपराकही तो मुकाट्याने सहन करायचा, पण उलट शब्द कधी बोलायचा नाही. गुरढोराची जोपासना डेबूजी स्वतःपेक्षा विशेष अगत्याने करायचा. वेळी आपण भाकर खायला विसरेल, पण गुरांची दावा वैरण वेळच्या वेळी द्यायला एकदाही चुकला नाही. सकाळ संध्याकाळची त्याची गोठे सफाई पाहून शेजारी पाजारी चकित व्हायचे. 4-5 दिवसाआड गुरांना नदीच्या पाण्यात घालून त्यांची मालिश करी. त्यामुळे चंद्रभानजीची गुरे म्हणजे दापुरीत नमुनेदार म्हणून जो तो वाखाणू लागला. डेबूजीची गोवारी भजन पार्टी हे प्रकरण आपण पुढील भागात पाहू.